बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवसापासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते आहे. यावेळेसचे शारदीय नवरात्र हे अकरा दिवसाचे आहे. शारदीय नवरात्र उत्सव जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त व्हावा त्यासाठी केले जाते. आपल्या चालीरीतीप्रमाणे, आपल्या परंपरेप्रमाणे आपण घटस्थापना पूर्ण करावी. पण घटस्थापनेचा मुहूर्त कुठला सांगितलेला आहे? घटस्थापनेचा मुहूर्त सूर्य उदयापासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत घटस्थापनेचा मुहूर्त सांगितलेला आहे. या मुहूर्तामध्ये घटस्थापना करून जगदंबेचा आशीर्वाद घ्यावा. या उत्सवा दरम्यान घराघरामध्ये उपवास करण्याची प्रथा आहे. तेलाचा अखंड नंदादीप लावण्याची प्रथा आहे. जगदंबेनं अनेक राक्षसांना मारलेलं आहे, त्यामुळे जगदंबा उपाशी असल्या कारणाने अनेक ठिकाणी उपवास करण्याची प्रथा अजूनही प्रथा चालू आहे. घटस्थापना करत असताना पहाटे सहा वाजल्यापासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत या कालावधीमध्ये कधीही आपण घटस्थापना करू शकता. या कालावधीमध्ये राहू काळ पाहण्याची गरज नाही, कारण हे व्रत तिथी प्रधान व्रत असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा राहू काळ पाहण्याची गरज नाही. तर ही होती घटस्थापनाबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर लाईक करा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर विचारा. धन्यवाद.